मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे 7 वाजलेले आहेत आत्ता आणि मी कामाला जाण्यासाठी बघा तयार झालेले आहे. आणि म्हटलं चला एक असाच व्हिडिओ काढावा, नाही का. खूप धुकं पडलेलं आहे, खूप. तुम्हाला दाखवते. मोबाईलमध्ये आहे ना तरी फेंट दिसतं, असं रिअलमध्ये आहे ना खूप. बघा या बिल्डिंगच्या पाठीमागच्या ही बिल्डिंग दिसत नाही, खूप धुसर धुसर दिसते, काहीच दिसत नाही, काहीच काहीच. खूप धुकं पडलेलं आहे, खूप छान दिसतंय. आणि मोबाईलला काय झालं, ठीक आहे. तर म्हटलं चला, पाठीमागची कुठलीच बिल्डिंग दिसत नाही, कुठलीच. एवढं असं हे धुकं आहे माझ्या गॅलरीतून दिसतंय हे बघा पूर्ण. नाहीतर आहे ना इथून पूर्ण असं त्या साईडची सिटी दिसते पूर्णपणे. खूप धुकं आहे. म्हणजे आज थोडीशी थंडी कमी आहे, पण धुकं खूप जास्त पडलेलं आहे. आणि खाली जाऊन म्हणजे जाताना मी परत एकदा तुम्हाला व्हिडिओ दाखवतेच. आणि तोपर्यंत वेट अँड वॉच. तर हे बघा खाली आलेले आहे मी आणि खूपच थंडी वाजते. प्लस नाही का खूप धुकं पडलेलं आहे, बघा दिसतंय तुम्हाला. आणि एवढे व्हिडिओ बघताय तुम्ही, नुसतंच बघताय, थोडं लाईक करत जावं की. अहो व्हिडिओ काढणं सोपं नाही, खूप अवघड आहे. त्यामुळं प्लीज लाईक करत जावा. आणि तुम्हाला दाखवते मी, नाही का, हे बघा तिकडे पाठीमागं आहे ना माझ्या डोंगर आहे आणि त्या डोंगरावरती पूर्ण धुकं आहे पूर्ण. या साईडला बघा, इकडे पाठीमागं पण पूर्ण धुकं आहे लांबपर्यंत. मोबाईलमध्ये थोडंसं क्लिअरच दिसतंय, ते दिसतच नाहीये. ठीक आहे, तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.